हिंगोलीत महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर आज लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये ते अर्ज दाखल करतील. त्यापूर्वी हिंगोलीत शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. महात्मा गांधी चौक परिसरात सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरम्यान हिंगोलीत भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या विरोधामुळे हेमंत पाटलांच्या ऐवजी बाबूराव कदम कोहळीकरांना उमेदवारी देण्यात आली आहे. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. माधव दिपके आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. माधव, खरं तर उमेदवार बदलण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता आज मोठं शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज देखील दाखल करण्यात येणार, त्यामुळे कशा पद्धतीने या शक्ती प्रदर्शनाला म्हणा किंवा या उमेदवाराला देखील महत्त्व प्राप्त झालंय?
नक्कीच राज्याच्या राजकारणात हिंगोली लोकसभेच्या उमेदवारीवरनं अगदी नाट्यमय घडामोडी घडत होत्या आणि अखेर जाहीर केलेली हेमंत पाटील यांची उमेदवारी मागे घेत बाबूराव कदम कोहळीकर यांना हिंगोली लोकसभेमधून उमेदवारी देण्यात आलेली आहे. काल उशिरा याची जरी माहिती मिळाली असली तरी आज रात्रीपासूनच तयारी सुरू करण्यात आलेली आहे. आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. हिंगोली लोकसभेचं निवडणूक जी ते दुसऱ्या टप्प्यात आहे, त्यामुळे आजच्या शेवटच्या दिवशी बाबूराव कदम यांचा उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे. त्यासाठी जोरदार स्वरूपाचं शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं जाणार आहे. कदम यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत उदय सामंत आणि मराठवाड्याचे बडे शिवसेनेचे नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आज हिंगोली शहरातील महात्मा गांधी यांच्या चौक पुतळा परिसरामध्ये कोहळीकर यांच्या प्रचारासाठी सुद्धा सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या टेंटची निर्मिती सुद्धा करण्यात आलेली आहे आणि अनेक खुर्च्या या ठिकाणी आलेले जे काही मतदारसंघातील नागरिक आहेत त्यांच्या बसण्याची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर सर्व नाट्यमय घडामोडीनंतर आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी हिंगोली लोकसभेसाठी महायुतीकडून बाबूराव कदम कोहळीकर यांचा उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे. साधारणतः 12 वाजता हा उमेदवारी अर्ज भरला जाणार असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये एक शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न बाबूराव कदम यांच्या वतीने केला जाणार आहे.
हो हो.